नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे 29 मे आणि मे महिना संपण्यासाठी अवघे 2 दिवस बाकी आहे, तरीसुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनपर्यंत मे महिन्याचा हप्ता हा जमा झालेला नाही. तर हा मे महिन्याचा 11 हप्ता अखेरकार कुठे अडकलाय आणि लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11 हप्ता अखेरकार कधी मिळणार आहे ते विषयीची सविस्तर अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळेच तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर लाडक्या ताईंनो, जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं होतं की लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याचा हप्ता जमा करण्यासाठी आजच मी 3,750 कोटीच्या चेकवरती सही केली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मेचा 11 हप्ता पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार आहे. परंतु त्याला आज 10 दिवस झालेले आहेत आणि लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अजूनपर्यंत एकसुद्धा रुपये आलेला नाही आहे. त्यानंतर परत एकदा लाडकी बहीण योजनेचा एक 23 मे रोजी एक GR आला होता, ज्यामध्ये आदिवासी विभागाचा निधी वळून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याचा हप्ता वितरणासाठी निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु वास्तवमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एकसुद्धा रुपये जमा झालेला नाही आहे. मग आता तुम्हाला मे महिन्याचा 11 हप्ता कधी मिळणार आहे? तर पहा, जोपर्यंत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे पत्रकार परिषद घेऊन किंवा त्यांच्या ट्विटर हँडलवरती पोस्ट करत नाही तोपर्यंत कुठल्याही लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11 हप्ता हा मिळणार नाही. कारण की अजूनपर्यंत अधिकृत तारखेची घोषणा झाली नाही. जोपर्यंत आदिती तटकरे पत्रकार परिषद घेत नाही तोपर्यंत कुठल्याही लाडक्या बहिणींच्या खात्यावरती मे महिन्याचा 11 हप्ता जमा होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवायचा नाही. जसंही काही लाडकी बहीण योजनेचा मे हप्त्याविषयी अपडेट येईल आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला भेटूयात पुढच्या नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.